या वादाची सुरुवात गोपीचंद पडळकर यांच्या एका वादग्रस्त वक्तव्यानं झाली. काही दिवसांपूर्वी पडळकरांनी एका कार्यक्रमात बोलताना म्हटलं होतं की धर्मांतरासाठी येणाऱ्या पादरी लोकांना ठोकण्यासाठी बक्षीस ठेवली पाहिजेत. पादरीला ठोकणाऱ्याला पाच लाखाचं बक्षीस आणि पादरीचा सैराट करेल त्यांना एक लाखाचं बक्षीस ठेवलं पाहिजे. हे प्रक्षोभक वक्तव्य पडळकरांनी केल्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी त्याला तीव्र त्याचा आक्षेप घेतलाय. पडळकरांच्या वक्तव्यावर आक्षेप घेत आव्हाड यांनी विधानसभेच्या अधिवेशनात थेट विधानसभा अध्यक्षांकडे तक्रार केली आहे. त्यांनी पडळकरांविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी केली. यानंतर पडळकर यांनी आव्हाड यांच्यावरती अर्बन नक्षल असा आरोप करत शाब्दिक हल्ला चढवला, ज्यामुळे हा वाद आणखीन चिघळला. मंगळसूत्र चोर आणि त्यानंतरचा राडा या शाब्दिक युद्धात भर घालत अधिवेशनादरम्यान आव्हाड यांनी गोपीचंद पडळकर यांना उद्देशून मंगळसूत्र चोर अशी घोषणाबाजी केली. या घटनेनंतर बुधवारी सोळा जुलै रोजी विधानभवनाच्या गेटवरच गोपीचंद पडळकर यांच्या गाडीचा दरवाजा आव्हाडांच्या एका समर्थकाला धनंजय देशमुख यांना लागल्याचा आरोप करण्यात आला. यावरून दोन्ही नेत्यांमध्ये पुन्हा शाब्दिक बाचाबाची झाली आणि एकमेकांना शिवीगाळही झाली. विधानभवनात राडा आणि जीवे मारण्याच्या धमक्या ही देण्यात आल्या. गुरुवारी सतरा जुलै रोजी हा वाद विकोपाला गेला. आव्हाड यांनी सभागृहामध्ये भाषण करून बाहेर आल्यानंतर विधानभवनाच्या लॉबीमध्ये आव्हाड आणि पडळकर यांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. आव्हाडांच्या समर्थकांनी आरोप केला की पडळकर यांच्या समर्थकांनी त्यांना मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. या घटनेपूर्वीच आव्हाड यांनी social मीडियावरती एक पोस्ट शेअर करत गोपीचंद पडळकर यांच्या कथित कार्यकर्त्याकडून धमकीचे मेसेज आल्याचा दावा केला होता. गोपी साहेबांच्या नादाला लागला तर तू मेला, तुझ्या अंगावर गाडी घालायला पाहिजे होती पण साहेबांनी घातली नाही, अशा धमक्या आणि अश्लील शिवेगाळ असलेले मेसेज आल्याचं आव्हाडांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं आहे.